नुकसान भरपाई संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून योग्य ती मदत दिली जाणार आहे अशी माहिती देण्यात आली आहे. पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
राज्यातल्या बहुतांशी भागामध्ये मुसळधार पाऊस झाला. अनेक गावामध्ये माझ्या कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं, बळीराजाचं पिकाचं अतोनात नुकसान झालं. अशा संकटाच्या काळामध्ये तुमचं महायुतीचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे. अडचणीत असणाऱ्या माझ्या कष्टकऱ्याला, शेतकऱ्याला, बळीराजाला पुन्हा उभारी देण्यासाठी आमचा प्रयत्न चाललेला आहे. आज मी त्याचा आढावा घेतलेला आहे. पंचनामे करून त्यांचे प्रस्ताव मंत्रालयामध्ये मी जिल्हाधिकाऱ्यांना, विभागीय आयुक्तांना द्यायला सांगितलेले आहे. पाऊस कमी झाल्यानंतर नुकसान झालेल्या भागातील पंचनामे करण्याचे निर्देश हे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. नुकसानग्रस्तांना माझ्या शासनातर्फे योग्य ती मदत केली जाईल.
ज्या शेतकऱ्यांचा सध्याच्या अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत दिली जाणार आहे अशी माहिती स्पष्टपणे तुम्ही पाहिले असेल. हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.